नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच आपण कोणते असे पाच खर्च जे आहेत ते आपल्याला गरीब बनवत असतात तेच आपण आज बघणार आहोत. वॉरन बफेटचे काही असे रूल आहेत जे आपल्या जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला कामी पडू शकतात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कधी आपण लक्ष दिलं आहे का की आपल्या दिवस रात्र आपण कष्ट करत असतो तरीसुद्धा महिन्याच्या शेवटी मात्र आपला खिसा आपल्याला खाली झालेला दिसतो. कारण आपल्या आयुष्यामध्ये काही असे खर्च आहेत जे गपचूप तुमचा पैसा तुमच्या हातातून मात्र खाली घेऊन जात असतात. तुम्हाला वाटते की सर्व काही कंट्रोलमध्ये आहे, पण पैसा हातातून कधी सटकत जातो हे मात्र कळतच नाही. जसे की उदाहरण, पाणी एका छिद्रासारखं असते. बकेटीला जर छिद्र असेल तर ते हळूहळू सगळं पाणी त्यामधून बाहेर काढते. त्यालाच वॉरन बफेटसारखे अरबपती म्हणतात की जरा खर्चावर कंट्रोल नाही केला तर करोडपतीची कमाई असो किंवा अरबपती असला तरीसुद्धा तो गरीबच राहतो. वॉरन बफेट आजही त्याच जुन्या घरात राहतात, त्याच जुन्या गाडीत फिरतात आणि प्रत्येक वेळेस खर्च करताना मात्र ते विचार करतात, कारण त्यांना माहीत आहे की श्रीमंती जास्त कमवणे ही नाही तर बेकार खर्च टाळणे हीच खरी श्रीमंत आहे. तर याच पाच खर्च कोणते आहेत ते आपण आता बघणार आहोत. सर्वात पहिला खर्च म्हणजे अनावश्यकचा दिखावा. कधी विचार केला आहे का आपण दुसऱ्यासाठी दिखाव्यासाठी फक्त खर्च करत असतो? कधी नवीन फोन, कधी महागडे शर्ट, कधी महागडे बूट किंवा महागड्या कॅफेमध्ये. हे महत्त्वाचे नाही तर ही याची लाईफस्टाईल आहे हे आपल्याला असे बनवत असते. परंतु यामुळेच आपला खर्च हा वाढत असतो. सर्व काही तर श्रीमंत दिसावे म्हणूनच आपण करत असतो. वॉरेन बफेट म्हणतात की जो खर्च लोकांना दाखवण्यासाठी केला जातो तेच तुम्हाला गरीब बनवत असतात. ही खरी श्रीमंती नाही तर जेव्हा आपण जेव्हा आपण कोणताही एक दिखावा न करता समाजात जगत असतो आणि आपली उंची वाढते ती खरी श्रीमंती असते. पैसा तिथेच लावा जिथे तुम्हाला तो वाढल्यासारखा वाटेल. म्हणजेच की आपल्या अंगात असलेली एखादी कला असू दे किंवा बिझनेस असू दे किंवा मग एखाद्या फ्युचरसाठी गुंतवणूक केलेला खर्च हा आपल्याला समाधान तर देतोच, त्याचबरोबर आतूनसुद्धा श्रीमंत बनवत असतो. दुसरा पॉईंट, ते म्हणतात की बिना विचार न केलेला केलेली आपण खरेदी. म्हणजेच की आपण कधी विचारच करत नाही. जेव्हा आपण एखादी वस्तू घेण्यासाठी मात्र बाहेर गेलेलो असतो तेव्हा आपण येताना थैली भरून आणतो आणि आपल्याला असं वाटते की आपल्याला ग गोष्टींची कधीतरी गरज पडेल, पण असं होत नाही. ती विनाकारणची खरेदी ही मानल्या जाते. कोणताही विचार न करता आपण एखाद्या गोष्टी ज्या आहेत त्या खरेदी करत असतो आणि कधीकधी आपल्याला त्याची गरजही पडत नाही आणि त्या तशाच गोष्टी हळूहळू बेकार होऊन जातात. त्यात मात्र आपली सेविंग जी आहे ती उरत नाहीत आणि आपला खर्चसुद्धा त्यामध्ये वाढत जातो. कंपन्या खूप चालाक असतात. एक वस्तू घ्या, दुसरी त्यावर फ्री असं आपल्याला सांगतात आणि ऑफर देतात. तेच आपण खरे ऑफर समजून खरेदी करतो आणि आपल्या इच्छांवर त्यांचा वार करत असतो. आपण कधी विचार करतो का वेळ ही निघून गेल्यानंतर आपल्याला अशी ऑफर मिळणार नाही असाच आपण विचार करत असतो. पण प्रत्येक वेळ तुमच्यासाठी एक डील आहे आणि हळूहळू तो पैसा तुमच्यापासून ती दूर नेत आहे हे मात्र आपल्या लक्षातच येत नाही. वॉरेन बफेट म्हणतात की जर तुम्ही त्या वस्तू खरेदी केल्या ज्याची तुम्हाला गरज नाही तर एक दिवस असा येतो की ज्या वस्तूची तुम्हाला गरज आहे त्या वस्तूसुद्धा तुम्हाला विकाव्या लागतात. तिसरा पॉईंट, इम ई एम आय आणि कर्ज लागणारी एक सवय. कधी विचार केला आहे का, आजकाल प्रत्येक वस्तू ही कर्ज काढून घेता येते. बऱ्याचशा गोष्टी ह्या ज्या आहेत ई एम आयवर सुद्धा फोन किंवा मग फर्निचरपर्यंत अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपण घेत असतो. घेताना तर अगदी छोटंसं आपल्याला वाटत असते, परंतु हीच वसुली जेव्हा आपल्याला द्यावं लागते तेव्हा हळूहळू आपण त्या जाळ्यात अटकत जातो. प्रत्येक व्याजाच्या कर्जाच्या साखळीत आपण अडकत जातो, जी तुम्हाला आज नाही तर उद्याची कमाईसुद्धा बांधून ठेवली जाते. वॉरेन बफेट म्हणतात की जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये उधारीवर तुम्ही जगत असाल तर तुमचं स्वातंत्र्य, तुमची आझादी तुमच्यापासून दूर होते. त्याचबरोबर ते म्हणतात की कर्ज तुम्हाला आराम नाही तर चिंता देऊन जाते. प्रत्येक महिना तुम्हाला टेन्शनमध्ये आणि चिंतेमध्येच घालवावा लागतो. चौथा पॉईंट, ते म्हणतात की बिना कारणाचे लहान लहान खर्च. प्रत्येक महिन्यामध्ये काही पैसे असेच निघून जातात. उदाहरण जसे की नेटफ्लिक्स, स्पॉटिफाय, ॲमेझॉन प्राईम, अनेक प्रकारचे प्रीमियम कोणत्याही ॲपचे असू दे किंवा मग अनावश्यक खर्च जे आहे ते आपण महिन्याच्या महिन्याला घेत असतो. पण खरं तर आपल्याला त्या गोष्टी यूज करण्यासाठी वेळच मिळत नाही. मग ते खर्च असेच आपले निघून जातात आणि आपला खिसा मात्र त्यामध्ये खाली होतो. जेव्हा आपण घ्यायचं असतो तेव्हा फक्त आपण विचार करतो की फक्त एकशे नव्याण्णव रुपयाचंच तर आहे, परंतु जेव्हा आपल्याला कळतसुद्धा नाही आणि याच्याच मोठ्या रक्कममध्ये बदलाव होतो. वॉरेन बफेट म्हणतात की लहान छिद्रापासून मोठे जहाज बुडते. याचाच अर्थ असा होतो की म्हणजेच आपण जर आपल्या पैशांचं अगदी लहान लहान खर्च म्हणून ते थांबवले नाही तर एक दिवस मोठी रक्कमसुद्धा आपल्या हातातून सटकत जाते
आणि शेवटी आपण गरीबच बनतो. त्यामुळे ते म्हणतात की हे खर्च टाळणं खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपल्या पैशाची योग्य पद्धतीने गुंतूक गुंतवणूक करणं खूप महत्त्वाची ठरते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.